Hello everyone, this is Prashant sir from Vijay Institute of Vijay Institute of Science. काल पर्यंत आपण काय पाहिलं होतं? आर्टिकल्स मधला पहिला उपपद जो आहे, पहिला आर्टिकल जो आहे अ पाहिला होता. अ काल झाला. अ कुठं वापरतात, कसं वापरतात आणि कशाच्या पूर्वी वापरतात ते सगळं काल आपण पाहिलं होतं कालच्याच लेक्चरमध्ये. कालचाच आहे, आधी तो पहा, नंतर हा पहा. तर आता आपल्याला पाहायचं आहे ॲन. ॲन हा वापरतात कुठं? जसं अ आहे तसंच ॲन सुद्धा इनडेफिनाईट आहे. इनडेफिनाईट कुठं वापरतात ते पाहू. ॲन वापरताना जसं काल अ वापरताना होतं तसंच आज ॲन वापरताना ॲन वापरताना सामान्य नाम सामान्य नाम that is common noun, common noun should be singular. सामान्य नाम एकवचनी, सिंग्युलर, एकवचनी पाहिजे. दोन नंबरला आहे सामान्य नाम काउंटेबल पाहिजे. ते सामान्य नाम काउंटेबल पाहिजे. काउंटेबल काय असते ते आपण काल अ चा वापर पाहताना शिकलेला आहे. काउंटेबल पाहिजे. ज्या गोष्टी आपण मोजू शकतो संख्येमध्ये, नंबर्समध्ये मोजू शकतो, the things we can count in numbers are called countable things. मग त्या गोष्टींना, त्या गोष्टी ते सामान्य नाम त्यांच्या पूर्वी ॲन वापरतात. त्यांच्या पूर्वी म्हणजे त्यांच्या आणि उच्चार वगैरे कोणता आहे ते पाहावं लागेल आधी, नाहीतर कोणताही काउंटेबल नाऊन उचललं आणि त्याच्या पुढे ॲन लावला असं करू नका. त्याची सुरुवात स्वराने पाहिजे. त्याची सुरुवात स्वराने केलेली पाहिजे. स्वराने म्हणजे स्वरा नावाच्या मुलीने नाही, स्वर म्हणजे वॉवेल्स ने किंवा स्वरासारख्या स्वरासारखा उच्चार असणाऱ्या, उच्चार म्हणजे काय? प्रोनाऊन्सिएशन, उच्चार असणाऱ्या व्यंजनाने झाली पाहिजे.
व्यंजनाने झाली पाहिजे आणि त्याची निश्चित माहिती झालेली नसावी. कोणाचं चालू आहे हे? सामान्य नामाचं. ज्या सामान्य नामाच्या पूर्वी ॲन लागणार आहे ते सामान्य नाम, त्याची निश्चित माहिती झालेली नसावी. निश्चित माहिती झालेली नसावी याचा अर्थ काय? ते इनडिफिनाईट पाहिजे, डेफिनाईट नसते, पक्क माहीत नसते काय आहे, किती आहे, कसं आहे, झालेली. तर याचे एक्झाम्पल्स काय येतील? <coughs> I saw an elephant. मी एक हत्ती पाहिला. ॲन हे आहे स्वर. कोणते स्वर असतात? ए, ई, I, O आणि यू, ते स्वर असतात. यांच्या पुढं काय आलेलं आहे? यांच्या पूर्वी ॲन वापरण्यात आलेलं आहे. It is an ink pot. It is an ink pot. An इथं आहे आणि हा एक स्वर आहे. त्याच्यानंतर आहे that is an ant. ती काय आहे? मुंगी आहे. And this is an orange. This is an orange. Orange बोले तो संत्री. मग हे आहेत नियम. ॲन वापरायचं कुठं? ॲन हे आर्टिकल्स जे असतात हे आर्टिकल्स सामान्यतः सामान्य नामाच्या आधी वापरण्यात येतात. सामान्यतः सामान्य नामाच्या आधी. Generally they are used before common nouns. मग कॉमन नाउन्स कसा पाहिजे? कॉमन नाउन एकवचनी पाहिजे. अ मध्ये सुद्धा एकवचनीच होता आणि ॲन वापरताना सुद्धा एकवचनीच पाहिजे. त्यानंतर ते जे सामान्य नाम आहे ज्याच्या पूर्वी ॲन लागणार आहे ते सामान्य नाम काउंटेबल पाहिजे. काउंटेबल म्हणजे एक, दोन, तीन, चार असं जे मोजतो आपण, शंभर, हजार, कोटी, दश कोटीपर्यंत जे काही मोजतो आपण, तसं काउंटेबल पाहिजे. नंबर्समध्ये मोजता येण्यासारखं. It should be it should be countable in numbers. We can count it in numbers. त्यानंतर त्याची सुरुवात स्वराने झालेली पाहिजे. स्वर कोणते असतात? ए, ई, I, O आणि यू हे असतात स्वर.
हे पाच स्वर असतात. या पाच स्वरांनी सुरुवात झाली पाहिजे. कोणाची? सामान्य नामाची. ज्याच्यापूर्वी ॲन लागणार आहे त्या सामान्य नामाची सुरुवात स्वराने किंवा स्वरासारखा उच्चार व्यंजनाने झाली पाहिजे. It should start with a or a consonant with the pronunciation of a vowel. त्याच्यानंतर आहे त्याची निश्चित माहिती झालेली असावी. It should be indefinite. कसं असायला पाहिजे? त्याची निश्चित माहिती असू नये. किती आहेत एलिफंट काही सांगितलंय का? नाही. एक हत्ती पाहिला. I saw an elephant. I it is an ink pot. इथं आय आहे, इथं ई आहे, इथं अ आहे आणि इथं ऑरेंजचं ओ आहे. हे सगळे उच्चार सुद्धा वावेलचेच आहेत आणि अक्षर सुद्धा वावेलचेच वापरण्यात आलेले आहेत. तर आता याच्यानंतर आपल्याला कालच्या सारखं टिप्स लिहून घ्यायचे आहेत. टिप्समध्ये काय सांगतो आपण? जर असे अपवाद वगैरे असतील किंवा नेमकं काय वापरायचं, कुठं वापरायचं, नियम तर दिले थिअरीला नियम, पण ते कुठं वापरायचे, कसे वापरायचे, ते जर असं आपल्याला टिप्स मधून कळेल. थिअरी आपली ऑफलाईनच्या मुलांचं झाले. तर हे टिप्स, पहिले टिप काय आहे? तर स्वर कोणते आहेत सांगितले बघ. तर स्वर आहेत, स्वर ज्याला आपण वावेल वावेल करायला की नाही, पाच असतात. कोणते कोणते? ए, ते, अम, आहा जे असते इंग्लिश भाषेमध्ये उच्चारण्यात येतात, पण मराठीमध्ये तेच स्वर उच्चारण्यासाठी बारा अक्षर लागतात, अल्फाबेट्स लागतात. तर आता हे जिथं जिथं येतील तिथं तिथं ॲन वापरायचं.
तर त्याच्या आधी, त्यापूर्वी ॲन वापरतात. तर याचे एक्झाम्पल्स खूप सोपे आहेत. ॲन आवर, ऑनेस्टी वगैरे सारखे जे शब्द असतात. होरायझन कुठून आलं? एक्झाम्पल, ॲन आवर, याला हावर म्हणणारे गाढव असतात. ओके, तर हे ॲन आवर आहे. एच असून सुद्धा त्याचा उच्चार कशासारखा व्हायला? याच्यासारखा, अवर. त्याच्यानंतर ॲन आयर, हे हायर किंवा हायर नाही, काय आहे? आयर म्हणतात त्याला. आयर म्हणजे वारसदार. मोठ्या घराण्याचा जर वारसदार असेल तर त्याला आयर म्हणतात. आयर ऑफ किंगडम, यु युवराज वगैरे म्हणतात की नाही, युवराज युवराज्ञी वगैरे जे काही असते, आयर अँड आयरेस. हे एच पासून सुरू होऊन सुद्धा त्यांचा उच्चार अ व्हायलाय, आ व्हायलाय. इथं अवर असतंय, हावरला हावर म्हणत नाहीत. मग याच्या आधी काय लागणार? ॲन लागणार. आणि ॲन ऑनेस्ट बॉय, कसा बॉय? ऑनेस्ट बॉय, तर ऑनेस्ट आहे. तर हे असा नियम आहे ज्याच्यामध्ये एखाद्या सामान्य नामाची सुरुवात एच न व्हायली, सामान्य नाम आहे ते सगळे, यांची सुरुवात एच न व्हायली, हे त्याचा उच्चार अ होतो, त्याच्या ह्याच्यानुसार व्हायली तर आपल्याला काय करायचं, त्याच्या आधी ॲन वापरायचं आहे. त्याच्यानंतर आहे स्वरासारखा उच्चार होणाऱ्या व्यंजनांनी सामान्य नामापूर्वी ॲन वापरतात. स्वरासारखा उच्चार असणाऱ्या पण सुरुवात कशाने झाली? व्यंजनाने. पण सुरुवात व्यंजनाने झालेल्या सामान्य नामापूर्वी क्या करेंगे? एन लगाएंगे, एन वापरतात. तर याचे एक्झाम्पल्स मी वर देतो, इथपर्यंत झालेलंच असेल. तर आता आपली डिग्री असते M A, M S C वगैरे जे काय म्हणतो आपण, तर असे जे डिग्री आहे किंवा ऑफिसर्सच्या वगैरे पोस्ट असतात, एम पी म्हणजे member of member of parliament, M L A म्हणजे मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली जे असते, मग असे जे असतात त्यांचा उच्चार पहा कसा होतो. ॲन एम ए डिग्री, तर ह्याचा उच्चार एम. सुरुवात कशापासून व्हायली? ए पासून व्हायली. यम नसते, यम है हम वालं ते यम नसते, यमराज नसतात ते, हे एम असते. ए कशामध्ये असते? ईचा उच्चार ए असा होतो जेव्हा आपण काही बोलतो, गेट ए असा होतो. मग आपण सुरुवात कशानं व्हायली याची? सुरुवात कशानं करायलो? एम न. एम ए अशी डिग्री आहे, त्यामुळं त्या उच्चारामुळं काय व्हायले? ॲन लागायले. असेच an M P, M P म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट, पार्लमेंट म्हणजे काय? संसद. हे M P. An S P, superintendent of police, याची सुरुवात सुद्धा एस. सुरुवात कशानं व्हायली? स्वराने व्हायली. व्यंजनच आहे, दिसायला काय आहे? एम आहे, व्यंजनच आहे, पण सुरुवात व्यंजनाची सुरुवात उच्चार कसा व्हायलाय? तर स्वरासारखा व्हायलाय, त्याच्यामुळं तिथं ॲन लागायलंय, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर कालचं जसं अ चा एक नियम होता, क्रमाने येणाऱ्या निरनिराळ्या वाक्यांमध्ये नियमानुसार ॲन वापरलेल्या सामान्य नामाचा पुन्हा वापर करावा लागत असेल तर त्याच्या पहिल्या वापरापूर्वी ॲन आणि नंतरच्या वापरापूर्वी द असे उपपद वापरतात. तेच आपल्याला कशामध्ये पाहिले आपण काल अ मध्ये पाहताना सुद्धा पहिल्या वापरापूर्वी आपण अ लावतात असं पाहिले आणि दुसऱ्या वापरापूर्वी द. तसंच इथं नियमानुसार ॲन येत असेल आणि त्याचाच परत सामान्य नाम परत येत असेल तर त्याला द लावतात.
एखाद्या सामान्य नामापूर्वी, एखाद्या सामान्य नामापूर्वी म्हणण्यापेक्षा एखाद्या क्रमाने येणाऱ्या वेगवेगळ्या किंवा निरनिराळ्या वाक्यांमध्ये नियमानुसार नियमानुसार ॲन वापरतात म्हणजे काय असेल? एखादा स्वरापासून सुरू होणारा सामान्य नाम असेल. नियमानुसार काय केलेलं आहे? ॲन उपपद, ॲन आर्टिकल वापर होत असेल, वापर होत असेल तर काय करायचंय? पहिल्या वापरापूर्वी ॲन वापरायचंय आणि नंतरच्या पूर्वी द वापरायचंय. तर त्याच्या पहिल्या वापरापूर्वी काय वापरणार? ॲन वापरावे आणि दुसऱ्या वापरापूर्वी दुसऱ्या वापरापूर्वी द वापरावे. द लावावे किंवा काही करा ना, शेवटी द घ्यायचे. तर एक्झाम्पल याचा असा असेल, I saw an old man lying in a mud. याला कुठं दिसले आजोबा? चिखलात प- पडलेले दिसले. I saw an old man lying in mud. तर इथं ॲन आलेला आहे कशामुळं? तर इथं ए ई I O U स्वरांपैकी ओ आलेला आहे. तर आता क्रमाने येणारं वाक्य, याच्यानंतर लगेच दुसरं वाक्य यायलंय, क्रमानं यायलंय आणि वेगवेगळे दोन वाक्य आहेत. क्रमानं येताना the old man, पहिल्या वेळेस काय वापरलं? ॲन वापरलं. दुसऱ्या वेळेस काय वापरलं? लगेच आल्यामुळं द वापरलं. Was none but the grandfather of my friend. मित्राचे आजोबा चिखलात पडले होते याच्या. Was none but the grandpa of my friend, मित्राचे आजोबा. आणि शेवटचा आहे, शेवटचा नियम आहे याचा, एखाद्या सामान्य नामापूर्वी विशेषण वापरलेले असेल. सेम नियम काल सुद्धा घेतलेला होता आपण. अ आणि ॲन चे वापर जरासे सिमिलर आहेत, फक्त फरक पडतो स्वर आणि व्यंजनांचा. स्वर आणि व्यंजनांचा फरक कसा पडतो? स्वर असेल तर ॲन वापरायचं, व्यंजन असतील तर अ वापरायचं, बस, बाकी काही नसतं. एखाद्या सामान्य नामापूर्वी सामान्य नामापूर्वी विशेषण आले असेल. आणि त्याची सुरुवात कोणाची असेल? आता ही सुरुवात तर ॲडजेक्टिव्हची, त्या विशेषणाची सुरुवात असेल, सामान्य नामाची सुरुवात नाही, तर त्याच्या आधी आलंय, सामान्य नामाच्या पूर्वी विशेषण आलंय, त्याची सुरुवात स्वराने झालेली असेल तर, काल पाहिली व्यंजनाने, आज पाहू स्वराने. स्वराने झाली असेल तर त्यापूर्वी काय करायचे? ॲन लावायचे, ॲन वापरावे. मग आता हे कोणत्या पूर्वी? ह्या विशेषणाच्या पूर्वी, नामाच्या पूर्वी विशेषण आलं, विशेषणाच्या पूर्वी ॲन लावायचे. कधी? जर त्याची सुरुवात स्वराने झालेली असेल तर. याचं एक्झाम्पल जरा वरच लिहून घेऊ. I saw an old man. इथं परत तेच एक्झाम्पल घेतले आपण, दुसरं गेलं एक्झाम्पल घेऊ. He is an earnest boy. तो अ असून सुद्धा ॲन येतो. बॉय कसा आहे? अर्नेस्ट आहे. अर्नेस्ट म्हणजे काय? प्रामाणिक. अर्नेस्ट सिमिलर वर्ड्स आहेत. तर तो कसा आहे? प्रामाणिक आहे, अर्नेस्ट आहे. He is an earnest boy. तर आज ॲन ह्या उपपदाचे, ॲनचे आपले हे संपलेले आहेत, नियम संपलेले आहेत. आजचा लेक्चर आपण इथंच थांबवू. उद्या आपल्याला द चे वापर पाहायचे. द चा वापर खूप जागी होतो आणि भरपूर नियम आहेत त्याचे, जवळपास सत्तावीस नियम आहेत.
तर हे सगळे नियम आता तर आपल्याला कंटिन्यू केलं तर उरलेल्या वेळामध्ये होत नाहीत, त्यामुळे आपण काय करूया, उद्या घेऊया. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा. त्याच्यावर त्याच्यासमोर ए लावा की ॲन लावा तुमच्या मनावर, पण बेल बेल आयकन दाबून तुमचे नोटिफिकेशन येतात, त्याच्यामुळे बेल आयकन दाबणं महत्त्वाचं आहे. तर आजचा क्लास इथंच थांबवतो. धन्यवाद.